नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. बाहेर छान असा पाऊस आणि आषाढ महिना, तर घराघरामध्ये तळण केलं जातं. तर त्याच्यामध्ये कापण्या, गुळपोळी, गोडपुऱ्या, तिखटपुऱ्या, धपाटी असे बरेच पदार्थ केले जातात. तर त्यातलाच एक पदार्थ आज आपण करणार आहोत, त्या म्हणजे कापण्या. तर त्या लहानांसहित मोठ्यांना खायला खूप आवडतात. तर त्या छान अशा मऊ खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, अशा चिवट न होण्यासाठी काय करायचं, तर हे तुम्हाला मी सर्व काही कापण्या करताना सांगणार आहे. तर आता आपल्याला कापण्या करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघण्यासाठी आणि कापण्या करण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. Gulachya kapnya करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय हे बिना चाळता. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय. त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला. हा छान असा सुरीने कापून घेतला. असा कापून घेतला की लगेच पाण्यामध्ये वितळतो. इकडे मी वेलची, जायफळ, सुंठ आणि बडीशेप ह्याची मी अशी छान साखर घालून पूड करून घेतली. ती 1.5 चमचा घेतले. इथे अर्धा चमचा बडीशेप घेतले, ही अख्खी बडीशेप आहे. वरून लावण्यासाठी थोडीशी खसखस घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले आणि आपल्याला थोडंसं तेल लागेल. तर आता आपण काय काय करायचंय ते बघूया. आधी आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचंय. हा गुळ मी या पॅनमध्ये घालून घेते आणि आता जेवढा गुळ आहे तेवढंच पाणी घेते. जेवढा गुळ आहे तेवढंच पाणी घेतलंय. आता हे पाणी या गुळामध्ये घालून घ्यायचं आणि गॅस चालू करायचं. गुळ आणि पाणी समप्रमाणात घेतलेलं आहे. गॅस चालू केलाय मी. आता हे चांगला गुळ वितळेपर्यंत आपल्याला चांगला असं हलवून घ्यायचं. जास्त पण आता पाणी हे आपल्याला गरम करायचं नाही किंवा ह्याचा पाक करून घ्यायचा नाही. सगळा गुळ आता पाण्यामध्ये छान वितळलेला आहे. आता हे पाणी आपण थंड करायचं आणि चांगलं गाळून घ्यायचं गाळणीने. हे बघा, सगळं गुळाचं पाणी मी असं थंड करून घेतलंय. हे पाणी चांगलं थंडच व्हायला पाहिजे. मी थंड करून गाळून घेतलेलं आहे. जर तुम्ही असं गरम पाण्यामध्ये गुळ घालून वितळून नाही घेतला ना, थंड पाण्यामध्ये जरी घेतला ना वितळून तरी चालतो. पाणी आणि गुळ आपण समप्रमाणात वापरलं ना, तसंच समप्रमाणातच वापरायचं. थंड पाण्यामध्ये गुळ घालून हाताने चांगला कुस्करून घ्यायचा. जर हे पाणी आपण गरम गरम पिठामध्ये मळताना घातलं ना तर सगळ्या कापण्या आपल्या वातोळ होतील, अशा चिवट होतील, चावल्या जाणार नाहीत, अशा होतात. आता हे बिना चाळलेलं गव्हाचं पीठ आपण परातीमध्ये घेऊया.
त्याच्यामध्ये हे चण्याच्या डाळीचं अर्धी वाटी पीठ घालूया. त्याच्यावरती बडीशेप घालायची आणि ही वेलची पूड केलेली, याच्यामध्ये वेलची, जायफळ, सुंठ आणि बडीशेप, साखर घालून हे चांगलं दळून घेतलेलं आहे. बघा, ह्याच्याने खूप छान सुगंध येतो कापण्यांना. सगळे घालून घेऊया. आणि आता आपण पळीभर तेल घालूया ह्याच्यावरती, थंडच तेल घालायचं. आता हे तेल चांगलं चांगलं आता पिठाला आपण व्यवस्थित आता असं लावून घेऊया हाताने. पीठ चांगलं एकजीव करून झाले. आता थोडंसं आपण मीठ घालूया. गोडामध्ये थोडंसं मीठ घातलं की छान लागतं. हे बघा, अगदी थोडंसं घातलंय मी, पाव चमचा साधारण. आता चांगलं एकजीव परत एकदा करून घ्यायचं. आता थोडं थोडं गुळाचं पाणी हे केलेलं आपण घालूया. आणि आपण जसं पुरीला पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच आता हे पीठ सगळं मळून घ्यायचे आपल्याला. आता दुसरं पाणी नाही वापरायचं, हेच पाणी आता वापरायचंय आपल्याला. एवढ्या पाण्यामध्ये एवढं पीठ मळून होतं. लागेल तसं आता पाणी घ्यायचं. हे बघा, हे बघा, गुळाचं पाणी घालून मी सगळं हे पीठ मळून घेतलंय व्यवस्थित. हे बघा, छान असं. आता ह्या पिठाला सुद्धा मळताना खूप असा छान सुगंध येतोय. आपण सुंठ, जायफळ, वेलदोडे, बडीशेप ह्याची पूड घातली ह्याच्यामध्ये आणि अख्खी बडीशेप पण घातलेली. ती अख्खी बडीशेप अशी कापण्या खाताना दाताखाली आली ना, कापण्या खूप छान लागतात. खूप वेळ जर आपण असंच पीठ ठेवलं ना तर आपण गुळाचं पाणी घातलंय त्याच्यामुळे हे पीठ आणखी कडक होईल. आता आपण तेल गरम करायला आधी ठेवूया. कापण्या करण्यासाठी मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. हा बिडाचा तवा मी मांडून घेतलाय गॅसवरती आणि त्याच्यामध्ये तेल घातलंय बघा, अर्धा तवा. आता ह्या प्रकारे तवा किंवा लोखंडी तवा किंवा कढई, बिडाची कढई, ह्या अशा प्रकारच्या कढया किंवा तवे ना तळण्यासाठी खूप छान असतात, तळण खूप छान होतं. त्यामुळे लोखंडाचं, बिडाचे अशी कढया वापरायच्या किंवा असे तवे. हे बघा, पुरीला लागतं त्या पद्धतीनेच आपण पीठ मळून घेतलेलं आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. ते दिसायलाच आता बघा हे किती खुसखुशीत दिसतंय. अशाच पद्धतीने मळून घ्यायचं. आता हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया आणि छोटे छोटे गोळे करून घेऊ. गोळे आता करून घेतले. आता आपण एक एक गोळा घेऊन लाटूया. आपल्याला ही पोळी जाड पण नाही लाटायची आणि खूप पातळ पण नाही लाटायची.
बघा आता एवढी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण खसखस लावून घ्यायची, अशी सगळीकडे पसरवून घालायची. आता वरून असं चांगलं लाटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूने पण लावून घ्यायची, चांगली पसरवून घालायची सगळीकडे. आणि वरून पुन्हा एकदा लाटून घ्यायचं. हे बघा, अजून लाटून घेऊया. चांगली कडेने पण व्यवस्थित लाटायचं एकसारखं. आता हे बघा सगळी पोळी लाटून झालेली आहे. बघा खूप पण जाड नाही लाटली आणि खूप पण पातळ नाही केली, याच पद्धतीने अशी ठेवायची. आता कापून घेऊया आणि छान त्रिकोणी आकारामध्ये कापायची. अशा फिरकीने कापा किंवा सुरीने किंवा पिझ्झा कटरने. हे बघा आता किती मोठ्या लहान करून घ्यायच्या त्या तुम्ही तर त्या पद्धतीने तुमच्या आवडीप्रमाणे करून घ्या अशा कापून. अशा त्रिकोणी अशा कापायच्या, दिसायला पण छान दिसतात. हे बघा. आता हे कडेचं काढून घेऊया. हे बघा आता ह्या सगळ्या आपण एका ताटामध्ये पसरून ठेवूया आणि आणखी एक पोळी करून घेऊया आणि ते पण असंच कापून घेऊया. दोन गोळ्यांच्या कापण्या मी ह्या अशा करून घेतलेले. हे बघा ह्या अशा ठेवल्या ना तरी चिकटत नाहीत एकाला एक. हे बघा आता हे बघा तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅस थोडा असा बारीक करायचा आणि थोड्या थोड्या करून कापण्या टाकून घ्यायच्या तेलामध्ये. हे बघा खूप पण फास्ट गॅसवरती तळायच्या नाही, नाहीतर त्या करपतात आणि चांगल्या अशा खुसखुशीत आतपर्यंत तळल्या जात नाही.
बारीक गॅसवरतीच तळायच्या. छान अशा गोल्डन कलरवरती मस्त तळून घ्यायच्या. थोड्या थोड्या करून अशा तळायच्या. हे बघा, अशा काढून घेऊया. हे बघा, आता थोड्या थोड्या करूनच अशा आपण घालूया आणखी. हे बघा, दुसऱ्या टाकलेल्या सुद्धा छान अशा तळून घ्यायच्या आहे बघा, अशा लालसर रंगावरती अशाच कलरवरती तळायच्या. आता काढून घेऊया. आता उरलेल्या गोळ्याच्या पण सगळ्या लाटून अशाच तळून घेऊया. हे बघा, बघा सगळ्या आता कापण्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. हे बघा किती मस्त झाले आहेत. अशा छोट्या छोट्याच केल्यात, ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही मोठ्या थोड्याशा करू शकता. मी एक कापणी तुम्हाला आता तोडून दाखवते. हे बघा, किती छान झाली बघा आतपर्यंत. आता ह्या कापण्या छान थंड करायच्या आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या. बघा कापण्या किती छान खुसखुशीत आतपर्यंत अशा झालेल्या आहेत, मस्त मऊसूत. तळताना सुद्धा खूप मोठ्या गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्या नाहीत, मध्यम गॅस करायचा आणि तळायच्या. जर मोठ्या गॅसवरती जर कापण्या तळल्या तर वरून पूर्ण करपतात आणि आतमध्ये तशाच राहतात, त्याच्यामुळे मग कापण्या खूप चिवट होतात. आणि जेव्हा आपण गुळाचं पाणी करून घेतो ते अगदी थंड करून घ्यायचं आणि मगच कापण्याच्या पिठामध्ये आपल्याला घालून कापण्याचं पीठ मळायचं. जर तुम्ही अगदी गरम गरम जर घातलं ना पीठ तर कापण्या अजिबात खुसखुशीत होणार नाहीत, त्या चिवटच होणार. तर अशाच प्रमाणात मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीनेच तुम्ही व्यवस्थित प्रमाण घेऊन आणि व्यवस्थित त्याच पद्धतीने ह्या कापण्या करायच्यात. तर अशा पद्धतीने तुम्ही पण आता ह्या कापण्या करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं तर येणारी नवीन रेसिपी माझी तुम्हाला लगेचच बघता येईल.